नमो निसर्ग देवता. निसर्ग देवता, मी प्रथम तुला वंदन करतो. माझी प्रार्थना तू स्वीकार कर. आज आम्हाला आमच्या कर्मयोग पूर्तीसाठी सद्बुद्धी दे, शक्ती दे, युक्ती दे. सकारात्मक विचार व सकारात्मक पाहण्याची दिव्य दृष्टी दे. सर्व मानव जातीच्या कल्याणासाठी काम करीत असताना हे निसर्ग देवता, माझ्या सहकारी मित्र बांधवांना सद्बुद्धी दे, शक्ती दे, युक्ती दे. हे निसर्ग देवता, आजच्या दिवसात कर्म आणि धर्म या दोन्ही गोष्टी.
बळीराजाचा बळीराजाचा नीच वामन भटाचा नीच वामन भटाचा बळीराजाचा इडा पिडा टळो.
विजय असो. विजय असो. धिक्कार असो. धिक्कार असो. विजय असो. बळीचे राज्य येवो.
इडा पिडा टळो.
बळीचे राज्य येवो.
सातारा शहरामध्ये आज दीपावली पाडव्यानिमित्तानं गेले अनेक वर्ष साजरा केला जाणारा बळीराजाचा स्मृती दिन अर्थात बळीराजा गौरव दिन आपण साजरा करत असतो. खरं तर कार्तिक शुद्ध तृतीया म्हणजेच बलिप्रतिपदा, ज्या ब्राह्मणी व्यवस्थेनं बहुजनांचा समाज शिल्पकार असणारा, सम्यक राज्यकर्ता असणारा सविभागी राजा बळीराजाचा कपटाने वध करणारा नीच नालायक वामन भट, त्याचं दहन आम्ही दरवर्षी करतो. पण काही कारणास्तव ते दहन आम्हाला करता येत नसलं तरी वामन भटासारख्या हजारो प्रवृत्तीचं दहन करण्याची ताकद बाबासाहेबांच्या लेकरांमध्ये आहे. हे खऱ्या अर्थानं वामन भटाची प्रवृत्ती आज लोक वर कडू पाहत आहे, या गोष्टी बोलल्या पाहिजेत. कारण बाबासाहेबांच्या चळवळीत काम करत असताना फक्त गोड गोड बोलायचं आणि काम करायचं नाही असं काय आम्हाला जमत नाही. तर वामन भटाचं दहन करणारे आम्ही अवलादी आहोत. आणि आज बळीराजाचा गौरव दिन साजरा करत असताना, बळीराजांचा स्मृती दिन साजरा करत असताना बळीराजांच्या आठवणींना उजाळा देण्याचं काम या ठिकाणी सर्व मान्यवरांनी केलं. खरं तर गेले अनेक वर्ष, 30 पेक्षा जास्त होऊन अधिक वर्ष सातारा शहरामध्ये बळीराजा गौरव दिन आपण साजरा करतो. आम्ही दरवर्षी बळीराजाचं चित्ररथ तयार करतो, सातारा शहरातून भव्य दिव्य अशी मिरवणूक साजरी करतो. पण आज तसं काही न करता प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी बळीराजांचा प्रतिमेचं पूजन करून बळीराजाच्या आठवणींना आम्ही उजाळा दिलेला आहे. आणि इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी घोषणा आम्ही बुलंद करत आहोत. बळीराजाचा विजय असो, नीच वामन भटाचा धिक्कार असो. जय भीम, जय लहुजी.